नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ही खूप सुंदर आणि क्यूट अशी फुलं कशी बनवायची हे शिकवणार आहे. ही फुलं मी 5 नंबर मोत्यात बनवलेली आहे. या फुलाचा उपयोग तुम्ही गौरी गणपतींच्या पुढे डेकोरेशन म्हणून करू शकता किंवा ताटाभोवती महिरप म्हणून सुद्धा ही फुलं तुम्ही वापरू शकता. यासाठी मी 6 नंबरचे लाईट पिंक कलरचे मोती आणि डार्क पिंक कलरचे मोती घेतलेले आहेत. 40 नंबरचा तंगूस, 6 नंबरची कात्री, 6 नंबरची सुई आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. सुरुवातीला सुईमध्ये मी सिंगल धागा घालून घेतला आहे आणि धाग्याच्या शेवटी मी 2-3 गाठ मारून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला 12 लाईट पिंक कलरचे मोती धाग्यात घालून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 12 लाईट पिंक कलरचे मोती मी घालून घेतले. आता जो सगळ्यात पहिला मोती आहे आपला आपण घातलेला, या मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता काय करा की हा जो राऊंड आहे आपला हा घट्ट बसावा यासाठी प्रत्येक मोत्यातनं परत एकदा सुई एकदा फिरवून घ्या. मी परत एकदा धाग्यातनं सुई फिरवून घेतलेली आहे. आता कुठल्याही एका मोत्यातनं आपला जो धागा आहे तो बाहेर निघालेला आहे. आता सुईमध्ये आपल्याला 5 डार्क पिंक कलरचे मोती घ्यायचे आहेत. 3, 4, 5. 5 डार्क पिंक कलरचे मोती मी घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता परत पुढचा जो लाईट पिंक कलरचा मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. धागा प्रत्येक वेळेला व्यवस्थित घट्ट ओढून घ्या. आता इथे आपल्या धाग्यामध्ये एक डार्क पिंक आणि एक लाईट पिंक असे 2 मोतीच फक्त घालायचे आहेत आणि 1, 2 आणि पुढचा 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. 3 मण्यांमधनं सुई बाहेर काढली, धागा परत व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला 4 डार्क पिंक कलरचे मोती घालायचे आहेत. 2, 3, 4 आणि 1, 2, 3 या 3 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची.
आता परत धाग्यामध्ये आपल्याला एक डार्क पिंक आणि एक लाईट पिंक मणी घ्यायचा आहे आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे आणि धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता सेम स्टेप तुम्हाला रिपीट करत जायची आहे. इथे तुम्हाला 4 डार्क पिंक कलरचे मोती घ्यायचे आहेत. परत पुढच्या लाईट पिंक कलरमधनं सुई बाहेर काढायची आणि मग एक डार्क पिंक, एक लाईट पिंक, मग परत 4 डार्क पिंक, असं सेम तुम्हाला इथपर्यंत कंटिन्यू करायचं आहे. शेवटच्या स्टेपमध्ये काय करायचं ते आपण बघूयात. आता आपण सगळ्या पाकळ्या करून घेतलेल्या आहे. सगळ्यात शेवटच्या पाकळीमध्ये इथे आपल्याला 3 मोती ऑलरेडी आहेत. आता फक्त आपल्याला एक लाईट पिंक कलरचा मोती घालायचा आहे आणि हा जो मोती आहे गुलाबी रंगाचा, या मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित घट्ट ओढायचा. यानंतर या लाईट कलरच्या मोत्यातनं सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा जो ही पिंक कलरची ही जी पाकळी आहे यातला जो हा सेंटरचा गुलाबी मणी आहे यावर आपल्याला सुई घेऊन जायची आहे. तर मी ह्या 2 डार्क पिंक कलरच्या मोत्यातनं आणि नंतर ह्या सेंटरच्या पिंक कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये 3 डार्क कलरचे मणी घालायचे आहेत. 1 2 3, 3 मणी घातले. ज्या मण्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मण्यातनं आपल्याला सुई अपोजिट डिरेक्शनने बाहेर काढायची आहे. यानंतर 1 2 3 4 अशा 4 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत धाग्यामध्ये आपल्याला 3 डार्क कलरचे मणी घ्यायचे आहेत. 1 2 3 आणि याच मण्यातनं आपल्याला ऑपोजिट डिरेक्शनने सुई बाहेर काढायची आहे. यानंतर परत 1 1 2 3 4 अशा 4 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता सेम इथे पण 3 मणी घ्या गुलाबी, इथे पण 3, इथे 3, इथे 3, अशा प्रकारे हे फूल पूर्ण करून घ्या. अशा प्रकारे या सगळ्या पाकळ्या पूर्ण केल्यानंतर आपले हे फूल असे सुंदर असे फूल तयार झालेले आहे. तर मैत्रिणींनो, हे फूल नक्की करून बघा. अगदी झटपट म्हणजे 2 ते 3 मिनिटांमध्ये हे फूल पूर्ण होऊ शकते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.